वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरासह संपूर्ण खानदेशात कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावण महिन्यात येणाऱ्या पहिल्या रविवारी या उत्सवाची सुरुवात होते. कानबाई मातेच्या आगमनासाठी लोक अनेक दिवसांपासून तयारी करतात. कानबाई माता ही खानदेशातील अनेक घरांची कुलदेवता असल्याने या उत्सवाचे विशेष महत्त्व आहे. कानबाई मातेच्या आगमनावेळी घरोघरी साफसफाई, रंगरंगोटी, पारंपरिक पद्धतीने कानबाई मातेची स्थापना करण्यासाठी एक मंगल कलश घेऊन त्यावर नारळ ठेवला जातो. या नारळाला नथ आणि डोळे लावून देवीचे रूप दिले जाते आणि अलंकारांनी सजविले जाते. या दिवशी खास रोट नावाचा पुरणपोळी सारखा गोड प्रसाद बनविला जातो, जो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. रात्रीच्या वेळी कानबाईची आरती आणि लोकगीतांवर अहिराणी लोकगीते गायली जातात. फुगड्यांसारखे पारंपरिक नृत्यही केले जाते. हा उत्सव अवघ्या दीड दिवसांचा असला तरी या दरम्यान संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन आनंदाने हा सण साजरा करतात. कानबाई मातेच्या आगमनामुळे शहरात एक प्रकारचा आनंद आणि उत्सव संचारतो. बाहेरगावी असलेले लोकही आवर्जून या उत्सवासाठी आपल्या घरी येतात. हा उत्सव दीड दिवसांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी कानबाई मातेची वाजत गाजत विसर्जन मिरवणूक काढून देवीला निरोप दिला जातो. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.